मंडळी नमस्कार. महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या महापालिका निवडणुकांमध्ये बिनविरोध निवडीवरून मोठा वाद निर्माण झाला आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपल्यानंतर विविध राजकीय पक्षांनी सुमारे 70 नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याचा दावा केला. या दाव्यामुळे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या दाव्यामागे नेमकं काय घडलं, बिनविरोध निवड ही प्रक्रिया कशी झाली आणि यात लोकशाहीचा मूलभूत अधिकार डावलला गेला आहे का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी विठ्ठल, तुम्ही पाहताय Baimanus. विरोधी पक्षांनी या बिनविरोध निवडीवर गंभीर आरोप केले आहेत. काही प्रभागांमध्ये उमेदवारांना अर्ज भरू दिले गेले नाहीत, काहींना दबावाखाली अर्ज मागे घ्यायला लावण्यात आले, तर काही उमेदवारांचे अर्ज नियमबाह्य पद्धतीने फेटाळण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. या आरोपांमुळे लोकशाही प्रक्रियेत हस्तक्षेप झाल्याचे चित्र समोर आले आहे. या आरोपाची दखल घेत राज्य निवडणूक आयोगाने संबंधित प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. चौकशी पूर्ण होईपर्यंत या बिनविरोध निवडींचे निकाल अधिकृतपणे जाहीर केले जाणार नाहीत, असे आयोगाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे सध्या हे दावे केवळ राजकीय पातळीवरचे असून कायदेशीर मान्यता मिळालेली नाही. या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगापुढे दोनच कायदेशीर पर्याय उपलब्ध आहेत. पहिला पर्याय म्हणजे ठरल्याप्रमाणे मतदान घेणे. चौकशीत आरोपांमध्ये तथ्य आढळले नाही तरी केवळ एकच उमेदवार शिल्लक आहे म्हणून मतदान टाळता येत नाही. मतदानाचा अधिकार हा मतदारांचा मूलभूत अधिकार आहे. मतदाराला फक्त पसंतीचे मत देण्याचा नाही तर नापसंती नोंदवण्याचाही अधिकार आहे. त्यामुळे मतदान न घेतल्यास मतदारांचा हा अधिकार हिरावून घेतला जाईल. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये NOTA या पर्यायाला विशेष महत्त्व आहे. जर 51% किंवा त्यापेक्षा अधिक मतदारांनी नोटांचा पर्याय निवडला तर त्या प्रभागात फेरनिवडणूक घेण्याचा नियम आहे. त्यामुळे एकमेव उमेदवार असला तरी तो मतदारांनी नाकारण्याची शक्यता कायद्याने खुली ठेवण्यात आली आहे. दुसरा पर्याय म्हणजे संपूर्ण निवडणूक प्रक्रिया रद्द करून ती नव्याने घेणे. जर चौकशीत असे सिद्ध झाले की उमेदवारी प्रक्रियेत दबाव किंवा गैरप्रकार झाले आहेत तर ज्या टप्प्यावर प्रक्रिया दूषित झाली त्या टप्प्यापर्यंतची सर्व प्रक्रिया रद्द करावी लागेल. कारण उमेदवारी अर्ज भरणे, छाननी आणि अर्ज मागे घेणे या प्रत्येक टप्प्यासाठी निश्चित कालमर्यादा ठरवलेली असते. ती कालमर्यादा ओलांडल्यानंतर आयोगालाही कोणतीही सवलत देता येत नाही. कोर्टात दाद मागण्याचा मार्ग उपलब्ध असला तरी तो सोपा नाही. निवडणूक झाल्यानंतरच निवडणूक याचिकेच्या माध्यमातून न्यायालयात जाता येते. अर्ज नियमबाह्य पद्धतीने फेटाळला गेला हे सिद्ध करणे तुलनेत सोपे असते. मात्र अर्ज भरू दिला नाही किंवा जबरदस्तीने मागे घ्यायला लावला हे ठोस पुराव्याने सिद्ध करणे कठीण ठरते. त्यातच न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत नगरसेवकाची मुदत संपण्याची शक्यता अधिक असते. देशात याआधीही बिनविरोध निवडीची उदाहरणे घडलेली आहेत. लोकसभा आणि विविध राज्य विधानसभामध्ये अनेक प्रतिनिधी बिनविरोध निवडून गेले आहेत. मात्र त्यामुळे लोकशाही अधिक बळकट झाली असे म्हणता येत नाही. उलट अशा निवडी लोकशाहीच्या आत्म्यावर प्रश्न उपस्थित करतात. म्हणूनच बिनविरोध निवड हा केवळ राजकीय वाद नाही तर तो मतदारांच्या अधिकाराशी संबंधित गंभीर प्रश्न आहे. मतदान घेणे किंवा निवडणूक प्रक्रिया रद्द करून नव्याने राबवणे हाच निवडणूक आयोगापुढील मार्ग आहे. लोकशाही टिकवायची असेल तर निर्णय हा मतदारांच्या हातातच राहिला पाहिजे.